मग तुम्ही आताच मंदिरांचं सांगितलं, तर पूर्वीच्या काळी मग गड किल्ले वगैरे बांधताना सुद्धा या गोष्टी विचारात घेतल्या जात असतील?
हो, विचारात हो, घेतले असतील नक्कीच. तुम्ही गडावरती जाता, जेवढे मी गड फिरलोय, मी महाराजांचे शिवनेरी किल्ल्यावरती गेलोय, पायी गेलोय चढून. हा, म्हणजे नॉर्मल जातात आता शिडीने तसं नाही किंवा लिफ्ट आहे, ठीक आहे, वयस्कर माणसांना जाणं पाहिजे.
हं. हं.
तर मी आमचे शिवनेरी किल्ल्याच्या इथे, शिवनेरी किल्ल्याच्या इथे आमचे पाहुणे आहेत, आमच्या बहिणीचे मिस्टरांचं गाव आहे जुन्नर, तर आम्ही तिथे जातो किंवा माझे फ्रेंड्स पण आहेत जुन्नरला, तर शिवनेरी किल्ल्यावरती गेलेलो आहे किंवा रायगड किल्ला किंवा तुम्ही कुठल्याही किल्ल्यावरती फिरायला जाता, कुठल्या गाईडने आतापर्यंत तुम्हाला कुठे वॉशरूम आहे दाखवलं का किंवा होतंय सांगितलं का?
हं. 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 हं.
बघितलंय का तुम्ही?
नाही.
किल्ल्याच्या मधली जागा तुम्ही बघाल, नेहमी ओपन असायची ब्रह्मस्थान मीटिंगसाठी.
हं. हं.
बा किल्ल्याच्या मध्यभागी बघा, नेहमी ओपन स्पेस असायची, एकतर मोठी ओपन स्पेस आणि आकाशतत्व, त्याला आकाशतत्व म्हणतात की आकाशतत्व जास्त ठेवायला.
हं. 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 हं.
तर प्रत्येक गोष्टीमध्ये किल्ले बांधतानाही महाराजांनी किंवा ह्या गोष्टीचा सगळा त्यांना ऑलरेडी अभ्यास होता, because त्या काळात किंवा त्या युगात माणसांचे कॉन्शियस माइंड आहे ना, कॉन्शियस माइंड स्ट्रॉंग होते. आता जसं तुम्ही असं ऐकलं असेल की रज, सम, सत आणि ताम, तर त्यावेळी माणसांची तामसिक वृत्ती फार कमी होती आणि कॉन्शियस माइंड फार ऍक्टिव्ह होते. तर कुठल्या गोष्टी केल्यावर काय कुठे होईल, सूर्याचा प्रकाश पहिला कुठून येतो ह्याचा अभ्यास, कंपास आता आला.
हं. हं.
ह्याच्या आधी कंपास जेव्हा लॉन्च झालं त्याच्या आधी माणूस जेव्हा सूर्य कुठे आहे ह्याला बघून टाइम सांगायचं, जर तुम्ही ऐकलं असेल तर.
त्याच्यामुळे. बरोबर. हो.
तर त्यावेळी काय केलं जायचं, तर एक लाकूड किंवा असं एक ऑब्जेक्ट उभं केलं जायचं आणि सूर्य जिथून आहे त्याची सावली कुठे पडते त्याच्यावरनं ती लोक टायमिंग सांगायची.
हं.
तर किती ऑटोमेशन आलं, किती टेक्नॉलॉजी आलं, तरी मॅन्युअली तुला त्याचा एक्सपिरियन्स किंवा तुला त्या गोष्टीचा अभ्यास किंवा त्याचा कंटिन्यू ती गोष्ट करून करून त्याच्यामध्ये तू एक्सपर्ट होतो, तेव्हा तुला कळतं की नक्की काय.
हं. हं. हं.
तर गड किल्ले बांधताना आज ज्या गोष्टी बांधल्या जातात त्या तुम्ही बघताय की त्या पडतात. त्याच्यावरती आता मध्ये न्यूज झालेली की महाराजांची मूर्ती आपली मध्यंतरी एक सिंधुदुर्गामध्ये हे झाली.
हं.
तर जुन्या मूर्त्या का नाही, त्याच्यामध्ये म्हणतात ना की काम तसं केलेलं आहे, त्यांचे आर्किटेक्ट तसे होते आणि काम करणाऱ्यांनी त्याच्यामध्ये काहीच कॉम्प्रोमाइज केलं नाही. हे झालं वास्तूच्या वेगळं काहीतरी सांगतोय, बट वास्तूमध्ये आपण किल्ल्यावरती आलो तर किल्ले हे नेहमी विचार करून वास्तूनुसारच बांधले गेले आहेत आणि म्हणून किल्ल्यांना आजही किल्ले तसेच्या तसेच आहेत.
हं. हं. हं, हं.
म्हणजे दगडांची रचना कशी करणार आणि दगड कुठे काय ठेवल्यावरती, कुठे एंट्रन्स ठेवल्यावरती, कुठे व्हेंटिलेशन येणार, कुठे सूर्य येणार, कुठून काय गोष्टी दिसणार. जसं आपण मूवीमध्ये बघतो किंवा आपण जसं बुक्स वाचतो आपण, तर त्याच्यामध्ये आपल्याला सगळे सिक्रेट सांगितलेले की इकडून हे झालं, किंवा आपण म्हणतो ना की गनिम जर आला तर त्याला कुठून एंट्री पाहिजे, कुठली एंट्री कुठे आहे.
हं.
जसं आपण रामसेतू ब्रिज वरती पण आपण वास्तूचं बोलू शकतो.
हं.
आपल्यासाठी जी एंट्री उघडली गेली ती S3 S4 ची होती दक्षिणेत, आणि त्यांच्यासाठी जी उघडली गेली श्रीलंकेला ती निगेटिव्ह एंट्री होती.
हं. अच्छा.
म्हणून इंडियाला त्याचा फायदा झाला आणि श्रीलंकाला त्याचा लॉस झाला. म्हणून आज श्रीलंकेची हालत काय आहे मला तुम्हाला सांगायची गरज नाही.
हं.
तर vastu हे सगळीकडे मॅटर करतं, फक्त आपल्याला माहित नसतं, आपण अलर्ट नसतो.
हं. हं.
आता यंग जनरेशन आहे, जेनझी आहेत, त्यांना माहित नाही या गोष्टी.
हं.
तर तेच आहे, जेव्हा तुम्ही याचे एक्सपेरिमेंट करता, पण आपण कोणाच्या प्रमाणासाठी थांबण्यापेक्षा जर आपल्याला आपल्या पूर्वजांनी शास्त्र देऊन गेलंय तर आपण खरंच आपण आपल्या कलियुगामध्ये किंवा आपल्या या न्यू लाईफमध्ये पण, मॉडर्न लाईफमध्ये पण त्याचा उपयोग आणि त्याचा वापर करून नक्कीच आपण फायदा घेऊ शकतो.